सर्व भारतातील आणि विश्वातील आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी या सगळ्यांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तळेगाव पुणे येथील निवासस्थान जे आहे आज सगळीकडे ते गाजत आहे. परंतु त्या पाठीमागचा इतिहास जर बघितला तर बाबासाहेबांनी तिथे एक्केचाळीस एकर जमीन खरेदी केलेली होती त्यांच्या निवासस्थानाच्या जवळ, आणि त्या जमिनीमध्ये त्यांना विश्वस्तरावरचं विद्यापीठ निर्मिती करून एक चांगलं धम्म प्रशिक्षण केंद्र आणि प्रत्येक व्यक्तीला चांगला माणूस म्हणून राहावं, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता याचा संदेश देणारं एक केंद्र उभं करायचं होतं. तर यासाठी किमान जागा जी आहे आता ती कमी पडत आहे आणि त्या बंगलो शेजारची जागा ही आपण अधिक रीतीने घेऊन त्याचा विस्तार करून तिथे मोठं स्मारक उभं करण्याचा मानस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती जी आहे त्यांनी जे अथक प्रयत्नाती हा निवासस्थान मिळवलेला आहे, तर याला आपल्या सगळ्यांनी साथ द्यावी. केंद्र शासन, राज्य शासन, वेगवेगळ्या प्रकारचे जे स्थानिक स्वराज्य संस्था, शिक्षण संस्था, विद्यापीठे आणि शिक्षक, त्याचबरोबर सामान्य नागरिक सगळ्यांनी मोठ्या संख्येने या मोहिमेमध्ये सहभाग द्यावा आणि ही जमीन अधिग्रहण करण्यासाठी नऊ कोटीपेक्षा जास्त खर्च येत आहे. तर पहिला आपला तो ताबा घेण्यासाठी मोठ्या संख्येने सढळ हाताने आपण धम्मदान द्यावं, योगदान द्यावं आणि कॉन्ट्रीब्युशन द्यावं, ही आपल्याला मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने विनंती करतोय. जय भीम, नमो बुद्धाय.